नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. शिंदे गटातील 10 आमदार फडणवीसांच्या भेटीला. लवकरच होणार भाजपामध्ये सर्वात मोठा पक्षप्रवेश. महाराष्ट्रामध्ये होणार महाभूकंप. शिंदेची शिवसेना फुटीच्या मार्गावर. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण जर अद्यापही आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेसाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. त्यांच्या सोबत असलेले 10 आमदार आता त्यांच्यावरच नाराज झाले आहेत आणि त्यांनी ही नाराजी थेट उघडपणे बोलूनही दाखवली आहे. आम्ही भाजपाच्या संपर्कात आहोत असं खाजगीत बोलतानाही त्यांनी कबूल केलं आहे. हीच बातमी सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडून देत आहे. या आमदारांची यादी सुद्धा आता समोर आली आहे. कोण आहेत हे आमदार आणि का आहेत नाराज ते एकनाथ शिंदेंवर, पाहूयात आजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना फोडून एकनाथ शिंदेंनी सत्ता मिळवली खरी, पण त्यांच्याच गटात अस्वस्थता वाढत चालली आहे. सत्ता असूनही, मंत्रिपदे असूनही निधी, सन्मान यावरून अनेक आमदार हे नाराज आहेत. काहींना निधी मिळत नाही, काहींना मंत्रिपद असून सुद्धा त्यांना दबावाखाली काम करावं लागतं. या ना त्या अनेक गोष्टीमुळे आता शिंदे गटातील आमदार नाराज आहेत. काही आमदारांना अजूनही मंत्रिपद मिळालं नाही, त्यामुळे काही आमदारही अजून नाराज आहेत. पालकमंत्री पदाचा विषयही त्यामध्ये आवर्जून म्हणता येईल. मतदारसंघात विकास कामं थांबलेली आहेत, त्यामुळे जनता आता भर रस्त्यामध्येच या आमदारांना जाब विचारू लागली आहे की आम्ही तुम्हाला निवडून दिलं, पण आमचे विकास काम कुठे आहे? या जनतेच्या रोषाला आता शिंदे गटातील आमदारांना समोर जावं लागत आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या विरोधात eknath shinde गेले खरे, पण भाजपाकडून अपेक्षित मान सन्मान या आमदारांना आजपर्यंत मिळाला नाही. आणि एकनाथ शिंदेंना जेव्हा काही मोठा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा तो निर्णय घेण्याची स्वतंत्र मुभा सुद्धा आता eknath shinde यांना राहिलेली नाही आहे. हे आमदार शिंदेकडे असंतोषाने पाहत आहेत. काहींनी आता थेट भाजपाशी वाटाघाटी सुरू केल्याची चर्चा आहे. भाजपाला देखील आगामी निवडणुकामध्ये एक मजबूत टीम करायची आहे आणि त्यामुळे शिंदे गटातील नाराज आमदारांना आपल्या बाजूला घेण्यासाठी फडणवीसांनी ही चाल टाकताना दिसत आहे. यामध्ये भाजपाची रणनीती अशी आहे की ते शिंदे गटाच्या आमदारांना वारंवार टॉर्चर करणे, त्यांना निधी मिळवून न देणे, जाणून बुजून त्यांच्या प्रत्येक विकास कामास ब्रेक लावणे हे फडणवीसांची चाल आहे. आणि भाजपाला महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता ही राखून ठेवायची आहे. uddhav thackeray व राज ठाकरे यांच्या युतीलाही तेथेच रोखायचं आहे. त्यामुळे आता शिंदे गटालाही मोठा प्रश्न पडला आहे की घरातीलच लोक बाहेर पडत आहेत, मग आपण ठाकरेंसोबत केलेली गद्दारी आता त्यांना आठवू लागली आहे.
जसे शिंदेंनी ठाकरेसोबत वागले तसेच आता शिंदेचे आमदार हे शिंदेसोबत वागताना दिसून येत आहे. फरक मात्र इतकाच होता की त्यांनी शिवसेना फोडून दुसरी शिवसेना स्थापन केली. मात्र येथे हेच आमदार शिवसेना सोडून हे भाजपामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, या आमदारांची यादीही आता समोर आली आहे. जाणून घेऊयात यामध्ये कोणकोणते आमदार आहेत. पहिला क्रमांक येतो तो म्हणजे संजय शिरसाट यांचा. दुसऱ्या क्रमांकावर आहेत भरतशेठ गोगावले. तिसरा नंबर येतो सदा सरवणकर यांचा. चौथा नंबर येतो राजन साळवी यांचा. पाचवा नंबर आहे गुलाबराव पाटील यांचा. सहावा नंबरवर आहेत योगेश कदम. सातव्या नंबरवर आहेत तानाजी सावंत. आठव्या नंबरला आहेत अब्दुल सत्तार. नवव्या नंबरला आहेत प्रशांत बांदेकर आणि दहाव्या नंबरला आहेत बालाजी किणीकर. मित्रांनो, शिंदे गटातील हे 10 आमदार भाजपामध्ये गेले तर या आमदारांची विकास कामं ही झपाट्याने होऊ शकते आणि त्यांना हवा तेवढा निधीसुद्धा भाजपाकडून मिळू शकतो आणि येणाऱ्या पुढील निवडणुकामध्ये त्यांना जनतेसमोर जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची भीती वाटणार नाही. म्हणून हे आमदार येणाऱ्या पुढील निवडणुकीसाठी आत्तापासूनच तयारीला लागले आहेत. कारण या आमदारांना सुद्धा माहीत आहे की जेव्हा आपण ठाकरेंची शिवसेना सोडून एकनाथ शिंदेकडे आलो आहोत त्यामुळे uddhav thackeray हे आपल्याला आता स्वीकारणार नाही. आणि राहिली गोष्ट eknath shinde यांच्या शिवसेनेची, तर भाजपा आता एकनाथ शिंदेपेक्षा वरचढ असताना दिसून येत आहे. त्यामुळे भाजपाची असलेली महाराष्ट्रातील पकड आता eknath shinde यांच्या गटाला भुरळ पाडत आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात हे 10 आमदार लवकरच फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली भाजपात प्रवेश करून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा नवीन भूकंप घडवून आणणार आहे. भाजपाला महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता मिळवून देण्यासाठी मदतही करणार आहे, हे मात्र तितकंच नक्की. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे यांनी ठाकरेंसोबत केलेली गद्दारी आता शिंदेंवरच उलटणार का? जैसी करणी वैसी भरणी हे जे म्हण आहे ते प्रत्यक्षात आता साकारून शकते का? शिंदे गटातील 10 आमदार भाजपासोबत गेले तर भाजपा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना नवी ऊर्जा, नवी ताकद देऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना निवडून आणेल का? खरंच एकनाथ शिंदेंची शिवसेना आता फुटणार का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.